विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ऐतिहासिक निर्णय जाहीर करताना खरी शिवसेना ही शिंदे गटाची, त्याचबरोबर व्हीपच्या आधारावर आमदारांना पात्र ठरवण्याचा निकाल दिल्यानंतर कुडाळमध्ये शिवसेनेच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या नावानं जोरदार घोषणाही देण्यात आल्या.
आवाज कुणाचा? शिवसेना. आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना. हे लाव रे बाबा. हे थांब, फटाके घ्या. तिकडे लाव. हे जरा फोटो घे रे बाबा. हे झेंडा दाखव, झेंडा दाखव, झेंडा दाखव. हे फटाके चालू असताना हे देऊया.
शिवसेना.
आवाज कुणाचा? शिवसेना.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेना. शिंदे साहेब आगे बढो. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा. शिवसेना. हे फटाके लावू देत ना. हे लाव रे, नाही तर तो तिकडे लाव तू, लाव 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 तू लाव. अरे आवाज कुणाचा? सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. ए, आगे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा. अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना.